मादनी येथील शिक्षण संस्थेचे बेकायदेशीर संचालक मंडळ अखेर बरखास्त करण्यात आले आहे. बाभुळगाव तालुक्यातील मादनी येथील दलित व आदिवासी उद्धार शिक्षण प्रसार मंडळ या संस्थेवरील बेकायदेशीर संचालक मंडळ सहाय्यक धर्मदाय आयुक्त यवतमाळ यांनी बरखास्त केले आहे. या निर्णयानुसार चंद्रशेखर मडावी व त्यांच्या इतर सदस्यांचे सर्व कायदेशीर व आर्थिक अधिकार संपुष्टात आले असल्याची माहिती नुकत्याच आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. संस्थेच्या जुन्या संचालक मंडळाने महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियमातील तरतुदीचे उल्लंघन करून मनमानी कारभार सुरू ठेवला होता. चंद्रशेखर मडावी हे कायदेशीर आधार नसतानाही स्वतःला संस्थेचे अध्यक्ष व संचालक समजून संस्थेचा गैरवापर करत असल्याचे निष्पन्न झाले आहे. संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक अनियमितता आणि वीज चोरीसारखे गंभीर प्रकार उघडल्याचे समोर आले असून मडावी यांच्यावर विविध न्यायालयीन गुन्हेही दाखल झालेले आहेत. या सर्व बाबींची दखल घेऊन अप्पर आयुक्त आदिवासी विभाग अमरावती यांनी प्रकल्प अधिकारी पांढरकवडा यांना सखोल चौकशीचे निर्देश दिले आहेत. सहसचिव जनाबाई राठोड यांनी दाखल केलेल्या अर्जावर सुनावणी पूर्ण करून सहाय्यक धर्मदाय आयुक्तांनी जुने मंडळ बरखास्त करण्याचे आणि तीस दिवसात नवीन मंडळाची नोंदणी करण्याचे आदेश दिले आहेत. संस्थेच्या नावाने चंद्रशेखर मडावी यांच्याशी कोणताही आर्थिक व्यवहार किंवा करार करू नये असे आवाहन पत्रकार परिषदेतून जनाबाई राठोड, धनराज राठोड व उपस्थित सदस्यांनी केले आहे.
स्वप्नील विठ्ठलराव निकुरे. आता हे दलित व आदिवासी उद्धार शिक्षण प्रसारक मंडळामध्ये आता सध्या सभासद म्हणून आहे. आता आमचे काही चेंज रिपोर्ट पेंडिंग पडलेले आहेत, ते होईल आता. त्यासाठी आता हे दोन हजार म्हणजे दोन हजारमध्ये दादाराव मडावी मरण पावल्यानंतर ते त्यांच्या त्याच्यानंतर त्यांनी पूर्णाबाई मडावीला अध्यक्ष बनवलं होतं. त्यावेळेस ते बेकायदेशीररित्या बनवलेलं होतं. तर ती केस चालू होती दोन हजार चौदा पंधरा सोळापर्यंत. दोन हजार सोळामध्ये फोर्टी वन डीच्या ऑर्डर अंतर्गत त्यांची पूर्ण बॉडी खारीज केली होती तेव्हा ते त्याचं मी तुम्हाला हे दिलेलं आहे त्याच्यात दोन हजार दोन हजार सोळामध्ये.
दोन हजार सोळामध्ये.
तर त्याच्यानंतर मग ती केस तशी ते आपण धर्मदाय आयुक्ताला ते पेंडिंग पडलेलं होतं प्रकरण. त्याच्यानंतर आता हे आम्ही याचा अर्ज दाखल केला होता आता पंधरामध्ये, सॉरी चोवीसमध्ये. तर चोवीसमध्ये अर्ज दाखल केल्यानंतर त्याचा रिझल्ट लागला आता पंधरा बारा दोन हजार पंचवीसला. तर त्याच्यामध्ये त्यांची पूर्ण बॉडी म्हणजे सातही लोकांची नावं त्याच्यातनं हटवण्यात आलेली आहे. पूर्ण पूर्ण जे जुनी जी बॉडी होती पूर्ण चंद्रशेखर दादाराव मडावी यांची वगैरे सगळी बॉडी ही बरखास्त बरखास्त करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये संचालक मंडळातून.
संचालक मंडळ.
आणि जनाबाई राठोड, बाबा राठोड यांची जी बॉडी होती ही आता नवीन चेंज रिपोर्ट दाखल झालेला आहे, त्याचं प्रोसिजर सुरू आहे. हे लवकरात लवकर पी टी पी टी रजिस्टरला त्याची एंट्री होणार आहे. आणि ते.